अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. बघा, उद्यापासून नवीन वर्षाला सुरुवात होणार आहे आणि आपले हे जे नवीन वर्ष आहे तर ते अगदी सुखी समाधानी आणि धन दौलतीमध्ये आयु आरोग्यामध्ये जाव, अखंड लक्ष्मी आपल्या घरामध्ये दावी, आपले जे काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्ण व यासाठी आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. आपल्याला आपल्या जवळ ही एक वस्तू ठेवायचे आहे, जेणेकरून जीवनातील ज्या काही अडचणी आहे, जीवनातील जे काही संकट आहे तर ते दूर होतील आणि घरातील नकारात्मक ऊर्जा संपन्न घरामध्ये एक चांगल्या प्रतीच वातावरण तयार होईल. तर आता आपल्याला उपाय काय करायचा आहे की कशा पद्धतीने हा उपाय करायचा याबद्दल संपूर्ण माहिती घेऊया. पण प्रथम हा उपाय आपल्याला कशासाठी करायचा आहे तर आपल्या मनातल्या ज्या काही इच्छा आहे तर त्या इच्छा पूर्वी साजस की आता तुमची इच्छा असू शकते की मला नोकरी मिळावी किंवा मग माझ प्रमोशन व किंवा व्यापारा वाढववी, व्यवसाया वाढवावी, अशा अनेक ज्या काही तुमच्या इच्छा असतील तर त्यासाठी तुम्हाला हा जो एक उपाय आहे तर तो करायचा आहे. हा उपाय कधी करायचा तर अगदी नवीन या वर्षामध्ये तुम्ही कधीही करू शकता. तुम्हाला जमेल त्या वेळेम, जमेल त्या तारखेला, जमेल त्या दिवशी तुम्ही हा जो उपाय आहे तो करू शकता. आता सूतक पीरियड्स वगैरे असेल तर हा उपाय तुम्ही करू नका. सूतक पीरियड्स वगैरे संपल नंतर तुम्ही हा उपाय जो आहे तो करू शकता. आता उपाय काय करायचा आहे ते बघूया. प्रथम आता हा उपाय तुम्ही दिवसा करा, रात्री करा, दुपारी करा, अद काही अस नाही है की तुम्ही याच टायमिंगला केला पाहिजे म्हणून, कारण हा जो उपाय मी तुमचा बरोबर शेअर करत आहे तर तो लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय आपण त्याला म्हणू शकतो. तर हा उपाय आपल्याला करायचा आहे. काय करायचा आहे बघा, दालचिनी जी असते बघा तर ती दालचिनी तुम्हाला लागणार आहे. दालचिनीच पावडर तुम्हाला घ्यायची आहे. दालचिनीच पावडर घेतल्यानंतर तुम्हाला एक काचेच भरणी घ्यायची आहे आणि त्यानंतर छोटे छोटे कागद घ्यायचे आहे. त्या कागदावरती तुम्हाला हिरव्या कलरच पेनने तुमच्या मनात जी काही इच्छा आहे तर ती इच्छा तुम्हाला लिहायची आहे. कितीही इच्छा असू द्या, तुमच्या काही इच्छा आहे तर त्या सर्व इच्छा तुम्हाला पेपरवरती लिहायचे आहे आणि त्या इच्छा लिहिल्यानंतर तुम्हाला त्या कागदांना घडी घालायची. प्रत्येक कागदावरती एक एक सेपरेट इच्छा लिहायची आहे आणि त्या प्रत्येक कागदा तुम्हाला घडी घालायची आहे. आता जी काचेच बरणी घेतली आहे तर ते खाली दालचिनीच पावडर अगोदर टाकायची आहे.
त्यानंतर तुम्हाला त्या वती ज्या काही इच्छा आपण त्या कागदामध्ये लिहून ठेवले आहे तर त्या कागदा त्या इच्छा तुम्हाला त्या दालचिनीच पावडर वरती टाकायचा आहे. परत वर्ण दालचिनीच पावडर टाकायची आहे आणि तुम्हाला माझ्या या सर्व इच्छा पूर्ण झालेल्या आहेत. हा उपाय कुठे करायचा आहे तर देवघरासमोर बसून तुम्हाला करायचा आहे. देवा प्रज्वलित असावा, देवघरासमोर बसायच आहे आणि इच्छा लिहित असता अशी इच्छा लिहायची आहे की जसा की आता तुम्हाला सपोज नोकरीसाठी तुम्ही लिहत आहात तर मला नोकरी मिळाली आहे, माझा पगार 1 लाख रुपया वाढले आहे, माझं प्रमोशन झालेला आहे, माझ्या व्यापारा वृद्धी झालेली आहे. अशा प्रकारे तुमच्या ज्या काही इच्छा आहे तर त्या झालेल्या आहे. अशा पद्धतीने तुम्हाला इच्छा लिहायचे आहे आणि त्या बरणीमध्ये टाकायचे. बरणी ही काची असावी, दुसरी कोणतीही आपल्याला घ्यायची नाही. त्यानंतर तुम्हाला या बरला झाकण तुम्ही लावू शकता किंवा मग एखाद्या लाल कलर कपडा तुम्हाला बांधायचा आहे आणि तुमचा समोर जी माता लक्ष्मीची मूर्ती आहे, माता लक्ष्मीचा फोटो आहे, तर माता लक्ष्मीच मूर्ती फोटोला तुम्हाला नमस्कार करायचा आहे. तुमच्या गुरुला, तुम्ही ज्या कोणत्या गुरुला मानता, तुम जर स्वामी समर्थना मानत असेल तर स्वामींना आपल्या नमस्कार करायचा आहे, भगवान विष्णू नमस्कार करायचा आहे आणि त्यांना सांगायचे की या माझ्या नवीन वर्षात इच्छा आहे तर त्या तुमच्या कृपेने पूर्ण झालेले आहेत. अशा प्रकारची भावना आपल्याला त्यांच्या समोर व्यक्त करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला ही भरणी अशा व्यवस्थित ठिकाणी ठेवायचे जिथे कुठे आपला हात लागणार नाही. अशा ती बरणी आपल्याला ठेवायचे आहे. वर्षभर आपल्याला ही जी बरणी आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने ठेवून द्यायचे आहे. जरीही तुमच्या मनातल्या इच्छा पूर्ण झाल्या त्यात लिहिलेल असलेल्या तरीही तुम्हाला त्या बरणीला स्पर्श करायचा नाही. डायरेक्टली वर्ष संपल नंतर पुढच्या वर्षी आपल्याला ही जी बरणी आहे तर ती त्या चिठ्ठा ज्या आहे तर त्या आपल्याला पाण्यामध्ये प्रवाहित करायच्या आहे. वर्ष संपनेच आताच तुमच्या ज्या काही इच्छा आहेत त्या इच्छा संपूर्ण पूर्ण झालेल्या असतील आणि आपल्या घरा अखंड लक्ष्मी नाले असेल, अखंड सौभाग्य असेल आणि सुख समृद्धी पूर्णपूर आकर्षित करत असते. हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा उपाय तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. एकदा तुम्ही हा जो उपाय आहे तो करून बघा, नक्की तुम्हाला या उपाया खूप फायदा होईल आणि सर्व मनातल्या ज्या काही इच्छा त्या इच्छा सुद्धा पूर्ण होतील. घरामध्ये सुख संपत्ती धन दौलत याची बरकत होईल. नवीन वर्ष हे अगदी सुखी समाधानी जाईल. हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या फ्रेंड्स बरोबर फॅमिली बरोबर नक्की शेअर करा. आणि बघा, या चिठ्ठा लिहून ठेवला नंतर परत त्या भरणीला हात लावायचा नाही. सुतक पिरियड वगैरे हात त्या भरणीला लागणार नाही याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने हा जो उपाय आहे तो तुम्हाला करायचा आहे. नक्की हा जो उपाय आहे करून बघा, तुम्हाला या उपायाच खूप फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करतो. व्हिडिओ जर आवड असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.